हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात आपली अशी देवपूजेपासून होती, तुम्हाला तर माहितीच आहे. तर माझी सकाळी आपली दररोजची कामं आटपून झाल्यानंतर अशी छान पूजा झालेली आहे आणि तुम्हाला मी दाखवलंच होतं की आपल्या इथे झाडाला घरी छान अशी फुलं लागत आहेत अशी स्वस्तिकचे. तर रोज छान अशी फुलं निघत आहेत पूजेसाठी. तर थोडीशी आज कमी निघाली होती म्हणून मी इथं फुलं नव्हते, तर खाली कासव जिथं ठेवते तिथे मी आपल्या रांगोळीचीच छान अशी फुले काढलेले आहेत. तर अशी पूजा संपन्न झाल्याच्यानंतर स्वयंपाकाची तयारी माझी चालू झाली. सकाळी एकदा स्वयंपाक थोडासा झालेला होता, तर आत्ता भाजी संपली होती म्हणून मी ते भाजी बनवत आहे, ती म्हणजे आळूच्या पानाची. तर तुम्हाला माहिती आहे का ही आळूच्या पानाची भाजी? नक्की मला सांगा. तर आपण जसं भज्यासाठी पीठ ब भिजवतो तसंच ब पीठ इथं मी भिजवलेलं आहे. तिखट टाकलं, लाल तिखट, थोडंसं मीठ, हळद आणि असं छान असं पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आणि हे आळूचे पानं होते ते स्वच्छ धुवून घेतले आणि धुवून घेतल्याच्या नंतर त्याचे असे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत, जास्त पण छोटे नाही केलेले, तर असे तुकडे करून घेतलेले आहेत त्या पानाचे. आणि आता इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कढई तेलाची आपली इथे ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे तेल गरम होत आहे, तोपर्यंत इथं पीठ आपलं भिजलेलं आहे थोडा वेळ. आणि छान असं ते आळूचे पानं आहेत ते याच्यामध्ये असे डीप करून घ्यायचे आणि थोडंसं दोन वेळा फोल्ड करून घ्यायचं आणि जेवढे आपल्या त्या तेलामध्ये बसतील तेवढे त्याच्या तेलामध्ये त्या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत आळूचे पानं. तर तुम्ही याच्यापेक्षा छोटे तुकडे करू शकता आणि मोठे जर करायचे असेल तर त्याला दोन वेळा तीन वेळा असं फोल्ड करावं लागेल. तर अशा पद्धतीनं मी थोडे मोठे काही छोटे असे मी डीप फ्राय करून डीप करून घेत होते आणि मग तळून घेत होते छान असं. तर मंद गॅसवरती अगोदर मी तेल जास्त गरम करून घेतलं होतं आणि तेल गरम झाल्याच्यानंतर नंतर मी एकदम असा बारीक गॅस ठेवला आणि असं हे सर्वच मी असं पानं आळूचे ह्याच्यामध्ये पिठामध्ये बुडवून असं तळून घेत होते. तर जेवढे बसतील तेवढे मी त्याच्यामध्ये टाकणार होते आणि तळू देणार होते. थोडंसं हलकं थोडा वेळ तळल्यानंतर मग त्याला पलटून घेणार होते. तर अशा प्रकारे आपले आळूच्या पानाची मी भाजी बनवणार आहे. तर ती भाजी कशी बनवणार आहे तर तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर असं छान असं मी हे सर्वच तळून घेणार आहे, असं कुरकुरीत छान. तर इथे आपलं तळणं सुरू आहे. तर असं भाजीला काही नसलं तर आळूच्या पानाची किंवा डाळीची वगैरे अशी आपण भाजी करतच असतो. तर आळूच्या पानाची भाजी मी करत असते नेहमी. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर कोणी मटकीची वगैरे डाळीची अशा हरभऱ्याची हे अशा सगळ्या भाज्या आपण नेहमी बनवत असतो. पण ही भाजी कोणी बनवतं का नाही मला माहीत नाही, पण मी तर बनवते, नेहमी बनवते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर अशा पद्धतीने हे आळू खाण्यासाठी पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आळू खाल्ल्याने, आळूचे पान खाल्ल्याने मुतखड्याची समस्या पण दूर होते म्हणतात. आणि ह्याच्या जे साईडच्या नळ्या असतात आळूच्या पानाच्या जे, तर त्या नळ्याची पण भाजी करतात आणि ते भाजी खाल्ल्याने पण आपल्या मुतखड्याचा त्रास कमी होतो असं म्हणतात. तर म्हणून आळू खाल्ल्याला चांगला असतो. तर आपला हिरवा जो आळू असतो, जो की खूप हिरवेगार आळूचे पानं असतात, ते थोडे खवखवतात घशामध्ये, पण हा थोड्या हा नाही का काळ्या लाईनचा होता, ज्या की आळूचे पानं आपले हिरवेच असतात, पण पाठीमागं जे लाईन असतात त्या काळ्या काळ्या होत्या थोड्याशा, म्हणजे असतातच आपल्या इकडे भेटतात ते आणि गावाकडे खूप हिरवेगार असतात. तर त्यांनी थोडं घसा खवखवतो, पण ह्याच्याने खवखवत नाही. आणि ह्याच्याने पण आपल्याला तसं वाटत असेल तर पहिले आपण लाटण्याने असं थोडंसं लाटून घ्यायचं, असंच आळूचं पूर्ण पान धुवून स्वच्छ कोरडं केल्यानंतर आणि त्याच्यानंतर मग असं करायचं. तर आळूच्या वड्या असं भरपूर आपण काही याचे प्रकार बनवतो, खातो. तर असे असे पण डीप फ्राय केलेले आपले भजे आळूचे असतात, ते पण खायला खूप छान लागतात. एकदम ते करताना पातळ पीठ करायचं थोडंसं आणि आळूचे पानाचे असे जे तुकडे केले होते तेच तुकडे करायचे आणि त्या पिठामध्ये एकदम असं हलकंसं डीप करायचं आणि त्याला तळून घ्यायचं. इतके कुरकुरीत छान आळूचे ते भजे लागतात की काय सांगू नका. तर तसे पण मी करत असते. तर आता हे पूर्ण माझं इथे करून झालेलं आहे तळून. तर आता ह्याची बनवायची आहे भाजी. तर जे आपण पीठ भिजवलेलं होतं भांडं, कुकरच्या भांड्यात मी त्या डब्यात पीठ भिजवलेलं होतं, तर त्याच डब्यात मी थोडंसं गरम करून पाणी टाकलेलं आहे आणि पूर्ण पीठ इथलं मी झालेलं आहे त्याच्यातलं थोडंसं साईडला वगैरे चिटकलेलं असतं, तर त्याच्यामध्येच मी गरम करून पाणी टाकलेलं आहे. आणि ज्या कढईमध्ये मी तळलं होतं त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलं आणि त्यात टाकलं थोडेसे जिरे मोहरी आणि लसूण खोबरं कोथिंबीर हे वाटून घेतलेलं होतं, थोडंसं आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि ते सर्व वाटून घेतलं होतं. तर ते टाकलं त्याच्यामध्ये, ते थोडंसं लालसर झाल्यानंतर तेलामध्ये त्याच्यामध्ये मी काळा मसाला टाकला आपला आणि थोडंसं हळद टाकली. त्याच्यानंतर इथे गरम जे पान आपण पाणी केलेलं होतं, जे की त्या कुकरच्या डब्यात टाकलेलं होतं, त्याच्यात डाळीचं पीठ आपण भिजवलेलं, त्याच पाण्यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं तेच मी ह्याच्यामध्ये ओतून दिलं आणि थोडंसं मी इथं टाकलेलं आहे घरकुल मसाला आणि छान याला शिजू दिलं. शिजू दिल्याच्यानंतर इथं चवीनुसार मीठही आपल्याला टाकायचं आहे आणि नंतर आत्ता आपण जेवायला घेणारच आहोत, ते एक पाच दहा मिनटात असं असेल त्यावेळेलाच मी याच्यात जे आपले आळूच्या पानाचे जे भज्जे बनवलेले आहेत ते मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपली ही भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता कशी भाजी झालेली आहे, खूप छान आहे भाजी, ही खूप टेस्टी लागते. तर तुम्ही केली नसेल तर अशी भाजी नक्की ट्राय करा. तुम्ही पाहू शकता किती छान भाजी झालेली आहे. आणि आपल्याला जर नंतर खायची असेल तर तुम्ही सर्वच याच्यामध्ये आळूचे ही भज्जे टाकून घ्यायचे नाही, ते साईडला ठेवायचे आणि आपण जेव्हा जेवणार आहे त्यावेळेला थोडं एक पाच मिनटं अगोदर भाजी गरम करायची आणि त्याच्यात टाकून लगेच आपल्याला जेवायला घ्यायचं. तर आम्ही लगेच जेवायला बसणार होतो म्हणून मी लगेच त्याच्यामध्ये टाकून दिले.
कारण की पूर्ण गाळ होऊन जातात ते, त्यामुळे आपण एक पाच दहा मिनटं अगोदरच टाकायचे आणि लगेच जेवायला घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली आजची थाळी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.